नमस्कार. कालच्या तासाला आपण आंतरराष्ट्रीय संख्या आणि देवनागरी संख्या बघितलेलं होतं, पण आता इयत्ता पाचवीच्या वर्गामध्ये रोमन संख्या चिन्हे हा एक नवीन भाग इन्क्लूड झालेला आहे. तर रोमन संख्या चिन्हे आणि ह्या संख्या नेमक्या कशा लिहायच्या हे आज आपण आपल्या तासाला पाहणार आहोत. तर रोमन संख्या चिन्हांमध्ये 1 ते 10 अंक पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. कसं लिहितात तर 1 आय, त्याच्यानंतर 2 लिहायचं असेल तर डबल I, 3 लिहायचं असेल तर 3 वेळा आय, आणि 4 लिहायचं असेल तर मात्र I fee, 5 लिहायचं असेल तर फी, 6 लिहायचं असेल तर फी I, 7 fee double I, 8 लिहायचं असेल तर फी ट्रिपल I, 9 लिहायचं असेल तर I x, आणि शेवटी 10 लिहायचं असेल तर एक्स. तर 1 ते 10 अंक आपण कसे लिहायचे हे समजू शकलो. 1 लिहिताना I, double I, 3 वेळा I, I V, V, V I, V double I, V triple I, I X आणि 10. मग 10च्या नंतर न पटीतल्या येणाऱ्या संख्या कशा लिहायच्या असतात तर बघा, 10 लिहिताना आपण आता समजलं की एक्स. मग मला 20 लिहायचं असेल तर कसं लिहिणार, डबल एक्स. 30 लिहायचं असेल तर 3 एक्स, पण 40 लिहायचं असेल तर मला वापरावं लागतं काय, एक्स एल. काय वापरावं लागतं, एक्स एल. मला 50 लिहायचं असेल तर, 50 लिहायचं असेल तर एल, 60 लिहायचं असेल तर एल एक्स, 70 लिहायचं असेल तर एल डबल एक्स, 80 L triple x, आणि मला जर 90 लिहायचं असेल तर एक्स सी, आणि 100 लिहायचं असेल तर सी. लक्षात ठेवा मित्रांनो की आपल्याला कुठं चेंज करायचं आहे, फक्त 10 हा एक्स मध्ये येतो, त्याच्यानंतर 50 लिहायचा असेल तर तो एल लिहिला जातो, 100 लिहायचा असेल तर तो सी लिहिला जातो, 100च्या अगोदरची संख्या एक्स सी स्वरूपात लिहिली जाते आणि 50च्या अगोदरची संख्या कुठल्या रूपात लिहिली जाते, एक्स एल रूपात लिहिली जाते. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचे अंक म्हणजे 50, आत्ताच आपण बघितलं एल मध्ये, 100 सी मध्ये, 500 लिहायचं असेल तर डी लिहावं लागतं आणि 1000 लिहायचं असेल तर काय लिहावं लागतं, एम. लक्षात ठेवायचा LCDM हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. फॉर्म्युला म्हणजेच आपल्याला एक ते सूत्र स्वरूपामध्ये लक्षात फक्त ठेवण्यासाठी काय सांगितले, LCDM. LCDM म्हटलं तर काय, एल म्हणजे 50, सी म्हणजे 100, डी म्हणजे 500, एम म्हणजे 1000. म्हणजे आपल्याला समजलं का आता की 1 ते 10 अंक असे लिहितात. त्यानंतर 10च्या पटीतील 100 पर्यंतच्या संख्या या पद्धतीने लिहितात. त्यानंतर 50, 100, 500, 1000 LCDM. तर आता आपल्याला पुढच्या अंकांमध्ये म्हणजे 1 ते 100 असू दे, नंतर कोणताही अंक असू दे, रोमन संख्येमध्ये कसे लिहितात. तर आता हे 13 आहे, 13 मध्ये आपण 10 कसे लिहितो? एक्स, आणि वरचे 3 कसे लिहिणार आपण? ट्रिपल I, म्हणजे एक्स 1 2 आणि 3 ट्रिपल I. 19 लिहायचं असेल मला एक्स लिहावं लागेल आणि 9 कसं लिहितात? I x, वरचे 9. त्याच्यानंतर मला 33 ही संख्या लिहायची आहे. 33 कसं लिहिणार? 30 कसं लिहितात? 1 2 3 एक्स आणि वरचे 3, वरचे 3 कसे लिहितात? Triple I. मला 27 ही संख्या लिहायची आहे. 20 कसं लिहितात? डबल I आणि वरचे 7, फी डबल I. त्याच्यानंतर मला मित्रांनो 52 ही संख्या लिहायची आहे. 52 कशी लिहिणार? 50 मधलं हे फक्त एल आणि वरचे 2 कसे लिहितात? Double I. मला